नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Ankush Patil Shri Chatrapati academy पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रातील बहुतांश विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की नीटचा फॉर्म भरत असताना कोणकोणती माहिती त्या ठिकाणी विचारली जाते, त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स फॉर्मसोबत अपलोड करावे लागतात याविषयी विद्यार्थ्यांकडून विचारणा होती. त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतो. विद्यार्थ्यांना नीटचा फॉर्म भरत असताना एक्झॅक्ट कोणकोणती माहिती नीटचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना त्या फॉर्ममध्ये भरावी लागते हे आपण समजून घेऊयात NEET 2024च्या इन्फॉर्मेशन बुलेटिनच्या आधारावर. म्हणजेच NEET 2024ला विद्यार्थ्यांना कोणकोणती माहिती फॉर्म भरत असताना विचारलेली होती त्याच्या आधारावर आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की त्या ठिकाणी माहिती भरत असताना विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागतात, त्या डॉक्युमेंटची तयारी विद्यार्थी जेणेकरून आत्तापासूनच करणार आहेत. त्यामुळे हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की नीटचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना कोणकोणती माहिती फॉर्म फिलअप करताना भरावी लागते. जवळपास 127 कॉलम त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना दिलेले असतात. ते कॉलम नेमके काय आहेत, कोणकोणते डिटेल्स भरावे लागणार आहेत हे आपण आता समजून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही चॅनलला फॉलो किंवा ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे परीक्षा फॉर्म भरताना कोणती माहिती विद्यार्थ्यांना भरावी लागते. म्हणजेच विद्यार्थी नीटचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना NTA कडून कोणकोणती माहिती प्रामुख्याने विचारली जाते ते आपण पाहूयात. जवळपास या ठिकाणी जर आपण बघितलं, हे NEET 2024चं इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे. जवळपास 127 कॉलम त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे 127 प्रकारची माहिती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फॉर्ममध्ये भरावी लागते. याच्यातली काही माहिती जी आहे ती कंपल्सरी आहे, काही माहिती ही तेवढी गरजेची नाही, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता पाहूयात आपण कोणकोणती माहिती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विचारली जाते. सुरुवात करूयात. सर्वात अगोदर तर रजिस्ट्रेशन पेज हा पहिला कॉलम आहे. विद्यार्थ्यांना हे पहिलं रजिस्ट्रेशन नीटच्या वेबसाईटवर जेव्हा रजिस्ट्रेशन सुरू होईल त्या रजिस्ट्रेशन पेजमध्ये विद्यार्थ्यांना काय काय विचारलं जातं, विद्यार्थ्याचं पर्सनल डिटेल, याच्यामध्ये candidate name, father name, mother name, candidate date of birth, gender विचारलं जातं, नॅशनॅलिटी, आयडेंटिटी टाईप आणि आयडेंटिफिकेशन नंबर, म्हणजेच इथे विद्यार्थी आधार कार्डचा नंबर. याविषयी आपण अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला होता, यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी पाहू शकतात. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन पेजवर प्रेझेंट ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वतःचा पासवर्डसुद्धा चूज करावा लागतो. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन पेज विद्यार्थ्यांना दिलं जातं. ॲप्लिकेशन पेजवर कोणकोणती माहिती आहे, ज्यांनी अगोदरच भरलेली जी माहिती आहे कॅन्डिडेट नेम वगैरे हे ऑटोफिल होतं. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना आपलं स्टेट, त्याचबरोबर कॅटेगरी, आपण PWD आहे का, डिसॅबिलिटी आपल्याला कोणती आहे, त्याचबरोबर तुम्हाला मदतनीस हवा आहे का परीक्षा लिहिण्यासाठी, त्याचबरोबर पर्सेंटेज ऑफ डिसॅबिलिटी, PWD विद्यार्थी असेल तर पर्सेंटेज ऑफ डिसॅबिलिटी किती आहे, त्याचबरोबर आपली कंट्री, त्याचबरोबर place of residence, belongs to minority आहेत का, रिलिजियस मायनॉरिटी आहे का, मोड ऑफ प्रिपरेशन म्हणजे तुम्ही एक्झामची तयारी कोणत्या प्रकारे केलेली आहे, अशा प्रकारचे काही प्रश्न विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन पेजवर त्या ठिकाणी विचारले जातात. त्याच्यानंतर विद्यार्थ्याला एज्युकेशन डिटेलमध्ये दहावीचे एज्युकेशन डिटेल त्या ठिकाणी विचारले जातात. दहावीविषयी विद्यार्थ्यांना डिटेल म्हणजे दहावी पास आहात का, दहावी कधी पास झालात, क्वालिफिकेशन एक्झाम कोणती होती, प्लेस ऑफ स्कूलिंग म्हणजे कुठल्या भागातून, अर्बन म्हणजे शहरी भागातून किंवा ग्रामीण भागातून तुम्ही दहावी पास झालेला आहात का, अशा प्रकारची माहिती, त्याचबरोबर दहावीचे percentage, roll number, school address, school name, school pin code अशा प्रकारची डिटेल माहिती त्या ठिकाणी विचारली जाते. यासाठी आपल्याकडे SSCचं सर्टिफिकेट म्हणजे विद्यार्थी जर स्टेट बोर्डचा असेल तर सर्टिफिकेट ज्याच्यावर डेट ऑफ बर्थ लिहिलेली असते ते अत्यंत महत्त्वाचं आहे. CBSEच्या विद्यार्थ्यांना एकच सर्टिफिकेट मिळतं, परंतु जे स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांना सर्टिफिकेट प्लस मार्कशीट अशा प्रकारचे दोन्ही सर्टिफिकेट त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस दरम्यान लागत असतात. हे दोन्ही सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचे आहेत दहावीची मार्कशीट हे माहिती भरण्यासाठी. त्याच्यानंतर अकरावीचे डिटेल या ठिकाणी विचारले जातात विद्यार्थ्यांना. आता बरेचसे विद्यार्थी असे आहेत ज्यांची अकरावी कोविड दरम्यान झालेली आहे आणि त्यांना अकरावीचं मार्कशीट मिळालेलं नाही, त्यामुळे अकरावीचे डिटेल आहे हे तेवढे कंपल्सरी नाहीत, हे स्किपसुद्धा विद्यार्थी मागच्या वर्षी करू शकत होते. म्हणजे या ठिकाणी कुठलीही माहिती भरली नाही तरी विद्यार्थ्याचा फॉर्म पुढे जात होता. कदाचित यावर्षी तशा प्रकारची सुविधा देतील न देतील, परंतु विद्यार्थ्यांनी अकरावीचं मार्कशीट मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तशाच प्रकारची माहिती अकरावी संदर्भात सुद्धा या ठिकाणी विचारलेली असते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे विद्यार्थ्याचं बारावीचं डिटेल, बारावीचे मार्कशीट विद्यार्थ्यांनी मार्कशीटच्या आधारे इथली सुद्धा माहिती त्यांनी सेम तशा प्रकारे विचारलेलं आहे. पासिंग स्टेटस आहे, कुठल्या स्टेटमधून झालेलं आहे, स्कूल कोणतं होतं, बोर्ड कोणता होता त्याविषयी माहिती, त्याचबरोबर तुमचं पर्सेंटेज, रोल नंबर अशी सगळी एज्युकेशन डिटेल आपल्याला त्या ठिकाणी नीटच्या फॉर्ममध्ये भरावी लागते. त्याच्यानंतर काही ॲडिशनल डिटेल विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विचारलेले असतात. पॅरेंट इन्कम डिटेल म्हणजेच पॅरेंटचं इन्कम संदर्भातलं डिटेल त्या ठिकाणी विचारलं असतात. फादरचं क्वालिफिकेशन काय म्हणजे वडिलांचं qualification, occupation, annual income, mother qualification, mother occupation, mother annual income, guardian qualification, guardian occupation, guardian annual income अशा प्रकारची काही माहिती कंपल्सरी स्वरूपात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरावी लागते. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे अपलोडिंग ऑफ डॉक्युमेंट्स. आता नीट 2024च्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये विद्यार्थ्यांना सूचना केलेल्या आहेत ते सुद्धा आपण पाहूयात.
Passport size photograph, postcard size photo, left and right hand fingers and thumb impression म्हणजे आपल्या हाताचे ठसे, सिग्नेचर, कॅटेगरी सर्टिफिकेट, PWD विद्यार्थी असेल तर PWD certificate म्हणजे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुमच्या जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून मिळालेलं जे काही सर्टिफिकेट आहे ते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना द्यावं लागतं आणि एक्झामलासुद्धा कॅरी करून घेऊन जावं लागतं. त्याचबरोबर सिटिझनशिप सर्टिफिकेट, याच्यामध्ये विद्यार्थी आयडेंटिफिकेशनमध्ये पासपोर्ट किंवा आधार कार्ड किंवा वोटर ID card किंवा आपलं 12वीचं ॲडमिट कार्ड अशा प्रकारचे ते ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले असतात. तर अशा प्रकारची संपूर्ण डिटेल जी आहे ती नीटचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विचारलेली जाते. आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल पाहणार आहोत की एक्झॅक्ट फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, त्याचबरोबर पूर्ण ॲडमिशन प्रोसेस दरम्यान विद्यार्थ्यांना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. ही जी काही PDF आहे नीट फॉर्म भरत असताना कोणकोणते कॉलम विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये भरावे लागतात, ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता आणि एक तयारी म्हणून तुम्ही पाहू शकता की एक्झॅक्ट कोणकोणती माहिती या ठिकाणी विचारली जाते विद्यार्थ्यांना. एक्झाम संदर्भात काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना सेंटरसुद्धा चूज करण्याचे ऑप्शन दिलेले असतात, सेंटर विद्यार्थी स्वतः चूज करू शकतात. क्वेश्चन पेपर कोणत्या मीडियममध्ये पाहिजे याचीसुद्धा माहिती विद्यार्थ्यांना विचारली जाते. ही PDF तुम्ही पाहून घेऊ शकता, एकदा नजरेखालून घालू शकता आणि कशा प्रकारची माहिती नीटचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना भरावी लागते हे तुम्ही पाहू शकता. जवळपास 127 कॉलम या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा प्रकारे विद्यार्थी आपला नीटचा फॉर्म कंप्लीट करून घेऊ शकतो. या वर्षीचं सुद्धा अशाच प्रकारचं म्हणजे नीटचे एक्झामचं शेड्यूल आल्यानंतर अशाच प्रकारचं इन्फॉर्मेशन बुलेटिन म्हणजे संपूर्ण माहिती या वर्षीच्या एक्झामविषयीची त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये NTA आपल्या वेबसाईटवर देत असतं आणि ते NTAचं इन्फॉर्मेशन बुलेटिन आल्यानंतर या वर्षीच्या सुद्धा इन्फॉर्मेशन बुलेटिनवर आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री chatrapati academy पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर ह्या इन्फॉर्मेशन बुलेटिनची जी काही लिंक आहे तीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून 2024चं इन्फॉर्मेशन बुलेटिनमधली पेज नंबर आपण जर बघितलं या ठिकाणी तर पेज नंबर 42, त्याचबरोबर वर इकडे 41 पासून फॉर्ममध्ये कोणकोणती माहिती तुम्हाला विचारलेली आहे याविषयी डिटेल तुम्ही पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.